सर, मला पोलीस व्हायचं आहे.
मला शिक्षक व्हायचं आहे.
आणि माझं पण स्वप्न आहे आर्मी जॉईन करायचं.
मला माझ्या लाईफमध्ये डॉक्टर बनायचं आहे.
राज्यात पहिल्यांदाच महायुती सरकारमधील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून लागू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना ही खरंच सर्व बहिणींच्या फायद्याची ठरल्याचे दिसून येत आहे. राज्यात महायुती सरकारमधील लाडकी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहिणींना सक्षम बनविण्याकरिता लाडकी बहीण योजना अंमलात आणल्याने आज सर्व बहिणींच्या जीवनात आनंद निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. आज प्रत्येक बहिणींच्या खात्यात जमा झालेल्या रकमेचे सर्व बहिणींनी आपल्या कुटुंबातील अनेक समस्या निकाली लावल्या आहेत. कोणत्या बहिणीने आनंदात आपल्या पतींना कपडे भेटवस्तू दिल्या, तर अनेक बहिणींनी मुलांच्या शिक्षणसह इतर जीवनाउपयोगी खर्च केल्याने सर्व स्तरावरून लाडक्या देवा भाऊंचे आता आभार मानले जात आहेत.
लाडकी बहीण योजना ही काढली इतकी म्हणजे महत्वाची आहे का, खूप छान अशी योजना सरांनी काढली आहे. माझ्या नातीचे मी 3000 रुपये ते आणि 2000 रुपये माझे करून असे करून मी माझ्या नातीची शाळेची फी भरली.
सरांनी काढलेलं आहे ते गोरगरिबांना अत्यंत म्हणजे चांगली गोष्ट आहे. मी मनापासून धन्यवाद करते की ही योजना सारखी चालू ठेवा.
लाडकी बहिणींच्या खात्यात जमा झालेल्या रकमेतून अनेक बहिणींच्या अनेक कामात आता हा पैसा आला आहे. या योजनेतून प्रत्येक बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जात आहेत. या निधीचा वापर महिलांनी व्यवसाय सुरू करण्याकरिता, शिक्षणाकरिता आणि विविध आर्थिक गरजांकरिता केला आहे. अनेक महिलांनी या निधीचा उपयोग आपल्या व्यवसायाच्या प्रारंभाकरिता आणि आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने पाऊल टाकण्याकरिता केला आहे.
मला इतका आनंद झाला की खूपच आनंद झाला. ज्या महिला असतात ज्यांना भाऊ नसतात, म्हणजे त्या महिलांनी कधी राखीची ओवाळणी कधी पाहिलीच नाही आणि त्यांना जर ती राखीची ओवाळणी एकदम आली तर त्यांनी किती मनातून शुभेच्छा दिल्या असेल.
पतींना कपडे भेट तर कोणी मुलांच्या शिक्षणाकरिता पैसे खर्च केल्याने आज लाखो बहिणी देवा भाऊंचे खूप खूप आभार मानित आहेत. या योजनेअंतर्गत मिळवलेले निधी महिलांना आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने एक मोठा प्रवास सुरू करण्यात मदत करण्यात आला आहे. महिलांनी याचा उपयोग आपले स्वतःचे व्यवसाय सुरू करण्याकरिता, सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होण्याकरिता आणि आपल्या कौशल्य विकासाकरिता केला आहे.
महागाईमुळे मुलांच्या शिक्षणासाठी त्यांना जो काही खर्च लागत होता असहनीय होता आणि आता त्यामुळे कसं काय 1500 रुपये जमा होत असल्यामुळं त्यांना एक धीर दिला आहे उपमुख्यमंत्री साहेबांनी.
माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना त्यांच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याकरिता प्रेरणा मिळत आहे. या योजनेने आणि त्यांच्या जीवनात एक नवा आत्मविश्वास निर्माण केला आहे, जो त्यांच्या समाजातील स्थानात आणि कुटुंबातील भूमिकेत सकारात्मक बदल घडवित आहेत.
ही योजना बंद होणार नाहीत, पुढील 5 वर्ष निरंतर सुरू राहणार असा विश्वास सुद्धा राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व लाडक्या बहिणींना दिला आहे. शिक्षण आणि कौशल्य विकास सुद्धा याच माध्यमातून झाला आहे. अनेक महिलांनी प्राप्त निधीचा उपयोग शिक्षणाच्या क्षेत्रात उन्नतीकरिता आणि कौशल्य विकासाच्या कार्यशाळाकरिता केला आहे. त्यामुळे त्यांच्या शिक्षणाची गुणवत्ता सुद्धा वाढली आहे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वात सुद्धा सुधारणा झाल्याचे दिसून येत आहे. समाजातील सकारात्मक बदल सुद्धा झाला आहे. या योजनेअंतर्गत महिलांनी आपल्या कौशल्याचा उपयोग समाजात सकारात्मक बदल घडविले आहेत. त्यांनी सामाजिक उपक्रम, समुदाय सेवा आणि विविध क्षेत्रात योगदान देऊन समाजातील दृष्टिकोनच बदलला आहे.
नमस्कार, माझं नाव रजनी हरिभाऊ सहारे आहे. मी खडका येथे राहते, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर. मला वडील नाही आहे, मला फक्त आईच आहे. आई पूर्ण घर खर्च चालवते आणि हे 3000 रुपये मिळाले, मला खूप आनंद आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा मी फॉर्म भरला होता, तेव्हा तो फॉर्म आम्हाला सक्सेस झाला. यांचे पैसे आम्हाला राखीच्या दिवशी मिळाले, म्हणून मी खूप आभारी मानते की त्यांनी आम्हाला बहीण म्हणून स्वीकारले.
जो अपनी लाडली बहना योजना आई थी उसके प्रति गए मुझे अवसर मिला है, जो 3000 रुपये मुझे आए। मुझे तो यकीन ही नहीं हुआ कि 3000 रुपये मुझे आए हैं।
माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांकरिता एक परिवर्तनकारी योजना ठरली आहे. यामुळेच महिलांच्या जीवनात आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सुधारणा घडवली आहेत. या योजनेअंतर्गत महिलांना मिळालेली मदत त्यांच्या आत्मनिर्भरतेला प्रोत्साहन देताना आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडविताना दिसून येत आहेत. याच योजनेचा अनेक महिलांना आता फायदा झाला आहे आणि याच योजनेची सुरुवात करण्यात आलेल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आता महाराष्ट्रातील तमाम बहिणी आभार सुद्धा मानित आहेत.